खरं तर ठाकरे कुटुंबाला एक प्रबोधनाची परंपरा आहे. उद्धव साहेबांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांनी महाराष्ट्रात एक परिवर्तन, विचाराच्या परिवर्तनाची चळवळ राबवली आणि त्याचाच वारसा युवा सेनेने सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगडच्या या भजन स्पर्धेच्या माध्यमातून चालू केलेला आहे. सुशांत नाईक हा देखील एक परिवर्तनाचा विचार आहे आणि त्यांच्या ज्या काही भावी योजना आहेत आणि त्यांच्या मनामधल्या ज्या काही संकल्पना आहेत त्या खऱ्या अर्थाने परिवर्तनशील आहेत. त्यामुळे देवगडची भजन स्पर्धा हा एक इथल्या परिवर्तनाचा विचार आहे असं मला वाटतं. गेल्या 10 वर्षात या मतदारसंघाचं ज्या पद्धतीने विकासाचं स्वप्न होतं ते धुळीस मिळवण्याचं काम केलं गेलं. ते कुठेतरी बदलण्याची सुरुवात या हरिनामाच्या माध्यमातून झाली. वारकरी संप्रदायाला एक महाराष्ट्रात प्रबोधनाची परंपरा आहे. महाराष्ट्रात ज्यावेळी वर्णभेदाची लढाई ज्यावेळी चालू झाली आणि वर्चस्वाची लढाई चालू झाली, त्यावेळी बहुजन समाजातल्या लोकांनी, संतांनी महाराष्ट्रामध्ये एक विचाराची परंपरा रुजवली. अभंगाच्या माध्यमातून लोकांमध्ये परिवर्तन घडवलं, लोकांमध्ये विचाराचं परिवर्तन घडवलं आणि त्याच अभंगाची, त्याच वारकरी संप्रदायाची मूर्तमेढ जी महाराष्ट्रात ओवली गेली त्याची सुरुवात युवा सेनेने देवगडमधून केलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की ही भजन स्पर्धा ही इथल्या प्रबोधनाचं एक महत्त्वाचं केंद्रस्थान ठरेल आणि आगामी काळामध्ये इथल्या विकासाला धुळीला मिसळण्याचं काम ज्या माणसाने केलेलं आहे त्यांची भाकरी पलटवण्याचं काम करेल आणि सुशांत नाईक हे त्या परिवर्तनाच्या चळवळीचे केंद्रबिंदू असतील असं मला वाटतं.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.